Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. मागील 5 वर्षात खासदार म्हणून भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांसाठी जे जे शक्य झाले ते करण्याचा प्रामाणिकपणे मी प्रयत्न केला. त्यात त्रुट्या राहिल्या त्या शोधून झालेल्या पराभवाचे नक्कीच चिंतन करू. मात्र पराभवानंतरही आपली भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील जनतेशी नाळ तुटली असा समज कुणीही करू नये. आपण ज्या ताकदीने व विकासाच्या दृष्टिकोनातून मागील 5 वर्षे मतदारसंघातील जनतेची मी सेवा केली, त्याच सेवाभावाने जनतेची सेवा पूर्ववत सुरू असेल. लोकसभेच्या निवडणुकीत पराभव झाला असला तरी जनतेशी जुळलेली नाळ तुटणार नाही, अशी ग्वाही भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांनी दिली. तसेच प्रगतीपथावर असलेल्या कामांना पूर्वत्वास नेण्याचा सुद्धा प्रयत्न करणार असल्याची माहिती लोकसभा निवडणुकीचा निकाल घोषित झाल्यानंतर प्रथमच रविवारी भंडारा येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेतून प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींना मेंढे यांनी दिली आहे.
आणि आमचा जो काही पराजय झाला तो आमच्या विरोधकांनी जे चुकीचं नरेटिव्ह या निवडणुकीत चालवलं, आम्ही मोठ्या प्रमाणात जर निवडून आलो तर या देशाची घटना बदलवण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि आरक्षण बंद करू, या भीतीमुळे आमच्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या विरोधात मतदान झालं आणि त्याचं आकलन करण्यात आम्ही कमी पडलो असं आम्हाला वाटतं आणि आमचे विरोधक यशस्वी झाले असं आम्हाला वाटतं. आमचा पराजय झाला तो पराजय आम्ही स्वीकारतो. मी एक पक्ष कार्यकर्ता म्हणून कार्यरत राहील असं आपल्या मी आश्वस्त करू इच्छितो.
घाटकोपरमधील होल्डिंग दुर्घटनेनंतर अनधिकृत होल्डिंगचा मुद्दा ऐरणीवर आला असताना अनधिकृत होल्डिंग लावणाऱ्यांवर थेट गुन्हा दाखल करा असे आदेश दिले आहे. मात्र तरी देखील आदेशाला केराची टोपली दाखवत अनधिकृत होल्डिंग सर्रासपणे उभे केले जात असल्याचं समोर येत आहे. या अनधिकृत होल्डिंगवर कुठलीच कारवाई होत नसल्याची मोठी जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवली जात असून डोंबिवली आणि ठाणे दरम्यान नव्याने बांधलेल्या मोठगाव माणकोली पुलावर लागून नवीन मोठे मोठे होल्डिंग उभारण्यात आले आहेत. त्यामुळे या होल्डिंगवर कारवाई करावी अशी मागणी युवासेना सचिव सचिन दीपेश म्हात्रे यांनी MMRDA कडे केली आहे.
राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये हिट अँड रन प्रकरणाचे सत्र सुरू असल्याचं चित्र समोर आलं आहे. त्यामागील कारण म्हणजे 2 दिवसापूर्वी एक भरधाव कारने रस्त्याच्या कडेला असलेल्या अनेक वाहने उडवत थेट ही कार दुकानात शिरल्याचं घटना घडली होती. यातच सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी अनेक जण जखमी झाले होते. ही घटना ताजी असतानाच आता पुन्हा अशीच एक घटना समोर आली आहे. यात फुटपाथवर झोपलेल्या 9 मजुरांना एका भरधाव कारने चिरडल्याचा धक्कादायक प्रकार पुढे आलाय. या घटनेत 2 मजुरांचा मृत्यू झाला असून 7 जण गंभीर जखमी झालेत. मृतांमध्ये एका बालकाचा देखील समावेश आहे. ही घटना रविवारच्या रात्री 12 वाजेच्या सुमारास वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीच्या दिघोरी नाक्याजवळ घडली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी कारचालकाला अटक केली असून पुढील तपास सध्या पोलीस करतात. मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या निकालाबाबत ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी धक्कादायक असे दावे केलेत. देशातल्या निवडणूक घोटाळ्यातील हा एक आदर्श घोटाळा आहे. त्यांनी निवडणूक यंत्रणा हातात घेतली आहे. ज्या ज्या ठिकाणी पराभव दिसत होता त्या त्या ठिकाणी छेडछाड करण्यात आली. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे रवींद्र वायकर यांनी विजयी करणारा मोबाईल फोन पोलीस ठाण्यातून गायब करण्यात आला असा दावा करीत त्यांनी वनराई पोलीस ठाण्याचे PR Rajbhar हे अचानक रजेवर का गेले असा गंभीर आरोप राऊत यांनी केला. पश्चिम बंगालमध्ये मोठी रेल्वे दुर्घटना घडली आहे. जलपाईगुडी इथं कंचनजंगा एक्सप्रेस आणि मालगाडीची भीषण धडक झाली. या दुर्घटनेनंतर पॅसेंजर रेल्वे काही डबे रुळावरून घसरले आहेत. CI वाहाकडे जात असताना कंचनजंगा एक्सप्रेसचा भीषण अपघात झाला. प्राथमिक माहितीनुसार या अपघातात आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू झाला असून अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. त्यांना जवळच्या रुग्णालयात हलवण्यात येत आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी शोककळा व्यक्त केली आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा लोकसभेतील पराभव जिव्हारी लागला असला तरी आज आणखीन एक मुंडे समर्थकांनी आत्महत्या केली. दरम्यान पंकजा मुंडे यांनी समर्थकांच्या अंत्यविधीला उपस्थिती लावली. हरिभाऊ बडे असं या मुंडे समर्थकाचं नाव असून ते शिरूर तालुक्यातील वारणी येथे रहिवासी होते. बडे यांच्या आत्महत्येनंतर गावात शोककळा पसरली. पंकजा मुंडे या ठिकाणी पोहोचताच बडे यांच्या कुटुंबियांनी हंबरडा फोडलाय. यावेळी पंकजा मुंडेंना देखील अश्रू अनावर झाले होते. मुंडे समर्थकांच्या आत्महत्या लक्षात घेता पंकजा मुंडेंनी असं टोकाचं पाऊल न उचलण्याचं आवाहन केलं आहे.
श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा असलेले भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. तसंच एक काहीसं उदाहरण काल एका साई भक्ताने साईचरणी 652 ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुखवटा अर्पण केल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. या सोनेरी मुखवटाची किंमत 42,80,000 रुपये असून सकाळी शिर्डी माझे पंढरपूर या आरतीला हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्ण जडित मुखवटा साईबाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आलाय. चढवलेला हा मुखवटा अतिशय सुंदर असून दानशूर साई भक्तांनी संस्थांना आपलं नाव जाहीर न करण्याची विनंती केली आहे. नाशिक शहरातील उपनगर भागात गावठी कट्टा विक्री करणाऱ्या सराईत गुंडांना अटक करण्यात पोलिसांना यश आले. शहर गुन्हे शाखेच्या युनिट एकाच्या पथकाने ही कारवाई केली असून सराईत गुंडांकडून 2 गावठी कट्टे आणि 2 काडतुसे जप्त करण्यात आली. सचिन ओमचंद कागडदा असं अटक केलेल्या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. राज्यातील ओबीसी समाजाला आरक्षणाला धक्का लागत असेल तर आगामी विधानसभा निवडणुकीत 288 जागांवर लढण्याची तयारी ओबीसी समाजाकडून करण्यात आल्याचं वक्तव्य प्रकाश शेंडगे यांनी केले. नागपूरमध्ये रविवारी ओबीसी संघटनांची विदर्भस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याप्रमाणेच 288 जागांवर ओबीसी उमेदवार उभे करण्याचा इशारा या बैठकीतून सरकारला देण्यात आलाय. त्यामुळे आता हे राज्य सरकार ओबीसी नेत्यांची समजूत घालण्याच्या दृष्टीने कोणती पावले उचलणार हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. बकरी ईद निमित्त हिंदू बांधवांना कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गादेवीच्या दर्शनासाठी बंदी घातली जाते. याचाच विरोध शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांनी 1986 साली सुरू केला होता. या नियमांचा विरोध म्हणून दिघे घंटानाद करायचे. एकीकडे मुस्लिम बांधव नमाज पठण करतात तर दुसरीकडे हिंदू घंटानाद करीत देवीची आरती करत असतात. यावेळी देखील शिवसैनिकांनी दुर्गाडी किल्ल्याच्या बाहेर घंटानाद करीत आंदोलन केलंय. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.